विद्यार्थी आहे. मॅडम, माझा एक प्रश्न आहे, हार्ट अटॅक कशामुळे होतो?
हार्ट अटॅक हार्ट अटॅक म्हणजे काय म्हणतो आपण? हृदयाचा विकार, हृदयाला झटका येणे. हं? याच्यामध्ये काय असतं? हृदय सगळ्यांना माहिती आहे, हृदयाची संरचना माहिती आहे. हृदय मी बेसिक पासून सांगते, तुम्हाला कळेल या शब्द सांगते. हं? चार कप्पे असतात आपल्या हृदयाला. डाव्या साईडला चार कप्पे असतात आपल्या हृदयामध्ये. चार कप्प्यांमध्ये दोन दोन कप्पे असतात जे की आपल्याला अ, अशुद्ध रक्त जमा करतात आणि दोन कप्पे असतात अ, डाव्या साईडला जे की आपल्याला शुद्ध रक्त जमा करतात. याच्याने काय होतं, या हे जे रक्त जमा झालेलं असतंय ते सगळ्या शरीराला पोचवायचं असतंय. हे शरीराला पोचण्याकरता काय असतं, तर शरीरामध्ये पी रक्तवाहिनी असतात, ज्याला आपण आर्टरीज आणि वेन्स म्हणतो. आर्टरीज आणि वेन्स. आर्टरीज का आर्टरीज मध्ये काय असतंय तर शुद्ध रक्त असते आणि वेन्स मध्ये अशुद्ध रक्त असतंय. हृदयापासून सगळ्या प्र- सगळ्या शरीराला.